राजकीय पडझडीतून सावरले सोपल, दुरावलेल्या सहकाऱ्यांशिवाय मिळवला विजय. व्यक्तिगत करिश्मा एवढा वाढला की थेट जनतेने दिले पाठबळ. आगामी निवडणुकांमध्ये करिश्मा कायम राहणार का? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालखंडात दिलीप सोपल यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत त्यांची विधानसभेच्या निवडणुकीसाठी umedvar म्हणून शिफारस करत सक्रिय राहिलेले नेते दिवंगत अण्णासाहेब बारबोले. पाठीमागे कसलाही जनाधार नसला तरी सोपल यांच्या अंतस्थ वर्तुळातील मित्र आणि सहकारी जुगलकिशोर तिवाडी, ग्रामीण भागात नातेसंबंध, जनसंपर्क व मोठा गोतावळा असलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष कौरवआप्पा माने, बाजार समितीचे तेरा वर्ष उपसभापती, दूध संघाचे चेअरमन अशी पदे भूषविलेले कुंडलिक भाऊ गायकवाड, मार्केटिंग व ग्राहक फेडरेशनमध्ये राज्य पातळीवरील पदे भूषविणारे अरुणभाऊ कापसे, माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा पाटील, भारत पवार, माजी नगरसेवक सुभाष लोढा, माजी नगरसेवक प्रशांत कथले, सोपल साहेबांचा शब्द अशी प्रतिमा असणारे माजी नगरसेवक विलासप्पा रेणके, सोपल साहेबांना कायम कानमंत्र देणारे सहकारी अशी प्रतिमा असलेले राकेश तातेड यांच्यापर्यंत अनेक निकटवर्तीय सहकारी सोपल यांच्यापासून दुरावले. Nobody can please everybody हे खरं आहे. प्रत्येक वयोगट, प्रत्येक स्तर, वेगळी जडणघडण, वेगळे उद्देश आणि वेगळ्या प्रवृत्ती यांचे प्रतीक असलेल्या प्रत्येक महत्त्वाकांक्षी सहकारी आणि कार्यकर्ते यांना सांभाळणं व त्यांची अपेक्षापूर्ती करणं हे सोपं नाही. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Sopal यांच्यापासून फारकत घेत विरोधकाच्या गोटात ही सर्व मंडळी सामील झाली. एका व्यक्तीवर ठपका ठेवत आणि साहेबांना फारशी दूषणे किंवा दोष न देता ही मंडळी त्यांचे विरोधक झाली. ही खरी सोपल यांच्या राजकारणाची खासियत आहे. एकोणीसशे ऐंशी ते शहाण्णव सालापर्यंत अगदी प्रभाताई झाडबुके यांच्यासारख्या दिग्गज आणि बलाढ्य विरोधकांचा पाडाव करेपर्यंत सोपल यांना साथ देणारे अण्णासाहेब बारबोले त्यांच्यापासून सत्त्याण्णव साली दुरावले. त्यांचा सवता सुभा निर्माण झाला. विश्वासभाऊंची एंट्री झाली. शहर सुधार आघाडीच्या माध्यमातून छत्री उघडली. बार्शी नगरपालिकेत सत्तांतर झाले. तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख राजाभाऊ राऊत यांचे राजकारण उदयास आले. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel.
राऊत हे सोपल यांच्या विरोधात ठामपणे पाय रोवून उभे राहू शकतात हे सोपल यांच्यावर असंतुष्ट असणाऱ्या नाराज सहकाऱ्यांनी ओळखले आणि मग कौरव आप्पा माने एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीपासून सोपल यांच्यापासून बाजूला झाले आणि थेट राऊत गोटात दाखल झाले. नंतर भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राऊत यांच्याबरोबर सोपल यांचे सख्खे मेहुणे रावसाहेब मनगरे, विश्वासभाऊ बारबोले, माजी आमदार चंद्रकांत निंबाळकर, काकासाहेब कोरके, मधुबाप्पा जगदाळे अशी अनेक मंडळी एकत्र आली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. त्या निवडणुकीत सोपल गटाने विजय मिळवला तरी सोपल यांच्या विरोधात तालुक्यात राजकीय परिवर्तनाचं वादळ घोंगावत आहे आणि हे वादळ सत्तांतराशिवाय शमणार नाही हे सर्वांच्या लक्षात आलं होतं. त्या निवडणुकीत जुगल किशोर तिवाडी यांनी सोपल विरोधकांना अनेक युक्त्या, प्रयुक्त्या, व्यूहरचना, सहकारातले तंत्र आणि मंत्र सांगितले होते. अत्यंत जवळचे आणि सावलीप्रमाणे बरोबर वावरणाऱ्या जुगलबापूंची त्या निवडणुकीतील सभेत सोपल यांनी माझे एक कथित सल्लागार स्वतःला जणू काही आर्य चाणक्य आणि मला राजपुत्र चंद्रगुप्त मौर्य समजतात अशी खिल्ली उडवली होती. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. त्यानंतर क्रमाक्रमाने सोपल यांचे कट्टर समर्थक त्यांच्यापासून लांब गेले. दोन हजार चार सालच्या निवडणुकीत बारबोले पिता पुत्रांनी प्रयत्नांची शर्थ केली. ती निवडणूक बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये निर्णायक वळण देणारी ठरली. दोन हजार चार साली राजाभाऊ राऊत आमदार झाले. सोपल यांना तालुक्याच्या राजकारणात आव्हान देणारे प्रबळ नेतृत्व निर्माण झाले याची खात्री सोपल असंतुष्टांना पटली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. दोन हजार चार ते एकोणीस या काळात बाबासाहेब कापसे, बाबा मोरेंपासून नगरसेवक त्र्यंबक वाणी गायकवाड यांच्यापर्यंत अनेक छोटे मोठे सहकारी सोपल यांना सोडून गेले. त्यामध्ये सोपल यांच्या राजकारणात ग्रामीण भागात कायम पायाला भिंगरी लावून पळणारे बाजार समितीचे माजी उपसभापती कुंडलिकराव गायकवाड व मार्केटिंग फेडरेशन, कन्झ्युमर फेडरेशन यासारख्या संस्थांमध्ये मानाची पदे भूषविणारे अरुणभाऊ कापसे यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. त्याचप्रमाणे शहराच्या राजकारणात माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा पाटील व व्यापारी मित्र सुभाष लोढा यांचाही उल्लेख करावा लागेल. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. शहराच्या विविध भागात सोपल यांच्या विरोधात कितीही प्रतिकूल लाट असली तरी पालिकेच्या निवडणुकीत निवडून आलेले रमेश पाटील हे मोठा मित्र परिवार असलेले नेतृत्व आहे.
नगरपालिकेत सोपल गटातून दहा महिने नगराध्यक्षपद भूषवत नंतर रमेश अण्णा पाटील सोपल यांच्यापासून विभक्त झाले. सोपल यांच्या निवासस्थानाच्या लगत राहणारे सुभाष लोढा यांनी फडकवलेला बंडाचा झेंडा सोपल यांना धक्का देणाराच होता. सन सोळा सालच्या नगरपालिका निवडणुकीत राजकीय क्रांतीच घडली. त्यानंतर सोपल यांच्यापासून निसटलेल्या महत्त्वाच्या नावांमध्ये नगराध्यक्षपद भूषविणारे उमेदवार प्रशांत कथले, माजी नगरसेवक विलासप्पा रेणके व बाळासाहेब उर्फ राकेश तातेड यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत कथले हे सोपल गटातील नाकातील नथणीपेक्षा मोती जड अशा पद्धतीचे उमेदवार होते. त्यामुळे एक ते तीन या वार्डात कथले यांना अपेक्षित साथ मिळाली नाही. तुलनेने मृदू स्वभावाच्या आसिफभाई तांबोळी यांना सोपल गटातील अनेक कार्यकर्त्यांचा सॉफ्ट कॉर्नर लाभला असे मानले जाते. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. त्यानंतर विलासप्पा रेणके हे सोपल यांच्यापासून वेगळे झाले. गेल्या पंचवीस वर्षाच्या राजकारणात रेणके अप्पा सांगतात म्हणजे सोपल बंधू सांगतात अशी तालुक्यात प्रतिमा होती. आर्यन साखर कारखान्याच्या उभारणीत आप्पा अग्रेसर होते, कामकाजात आघाडीवर होते. सोपल कुटुंबियांच्या बरोबरीने त्यांचेही नाव संचालक म्हणून घेतले गेले होते. सोपल यांच्या किचन कॅबिनेटमधला हुकमी एक्का म्हणून आप्पांकडे पाहिले जायचे. आप्पा सोपल गट सोडतील ही बातमी अनेक दिवस कोणालाच खरी वाटत नव्हती. कदाचित ही सोपल यांची राजकीय खेळी असावी किंवा अत्यंत पाताळ यंत्री पद्धतीने रचलेले नाट्य असावे असे अनेकांना वाटायचे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. पण मतलबी है लोग यहाँ पर मतलबी जमाना, सोचा साया साथ देगा निकला वो बेगाना, अशी परिस्थिती सोपल आणि आप्पा यांच्या संबंधात झाली असावी. सोपल यांच्या तालमीत तयार झालेले रसायन म्हणूनच तालुका आप्पांना ओळखतो. मात्र आज हेच रेणके आप्पा माजी आमदार राजाभाऊ राऊत यांच्याबरोबर सावलीप्रमाणे दिसतात आणि त्यामुळे राजकारणात कोण कोणापासून लांब जाईल आणि कोणाच्या जवळ जाईल याचा अंदाज घेता येत नाही, हे मात्र पक्के आहे. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकी अगोदर राकेश उर्फ बाळासाहेब तातेड हे सोपल यांच्यापासून अलिप्त झाले असल्याची चर्चा झाली. कोणतंही राजकीय पद न घेता आणि व्यासपीठावर न बसता व सोपल बंधूंबरोबर कधीही उघडपणे फारसा गाजावाजा न करता वावरणारे सहकारी म्हणून तातेड यांच्याकडे पाहिलं जायचं.
तातेड यांचा सोपल बंधूंचा वरदहस्त लाभल्यामुळेच उत्कर्ष झाला अशी त्यांची प्रतिमा आहे. तातेड यांचा शब्द सोपल ऐकतात आणि तातेड हे कोणत्याही निवडणुकीत सर्व नियोजन आणि व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावतात हे तालुका पाहत होता. मात्र हे तातेड नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत सोपल गटाच्या राजकारणापासून पूर्णपणे अलिप्त होते. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Sopal यांना सोडून गेलेल्या मित्र व सहकाऱ्यांची संख्या मोठी आहे. सर्वांचा उल्लेख करणे शक्य नाही, पण ज्यांच्या पक्षांतरांची चर्चा झाली त्यांचा उल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातले काही दिवंगत सोडले तर इतर सर्व सहकारी हे विरोधात असतानाही सोपल यांनी मिळवलेला विजय हा त्यांचा व्यक्तिगत करिश्मा आणि सामाजिक संबंधांचं भांडवल, लोकांमध्ये बदललेल्या कार्यपद्धतीमुळे निर्माण झालेली प्रतिमा यांचं प्रतीक असावं. त्यामुळे आता हे सर्व दुरावलेले सहकारी आगामी निवडणुकींमध्ये आपले बळ किती एकवटतात किंवा त्यापैकी कोणी पुन्हा सोपल यांच्याबरोबर दिलजमाई करून स्वगृही येतात याकडेही तालुक्याचे लक्ष आहे. सोपलांच्या विरोधक मंडळींपैकी दिवंगत ज्येष्ठ नेते व माजी नगरसेवक अब्बासभाई शेख यांचा आवर्जून उल्लेख करता येईल. अब्बासभाईंनी सोपल यांच्या विरोधात सलग दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवली होती. सोपल यांच्यावर अत्यंत कडक भाषेत टीका करणारे विरोधक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. अब्बासभाई तेव्हा एका दुर्गंधी येणाऱ्या बोकडाचा किस्सा सांगायचे. त्या बोकडाच्या पिंजऱ्यात थांबलेले सगळे पाच मिनिटात दुर्गंधी असह्य होऊन बाहेर पडले, मात्र साहेब आत गेले आणि बोकड बाहेर पडला अशी टीका ते करायचे. कालांतराने अब्बासभाई अगदी खुलेआम सोपल गटात दाखल झाले. सोपल यांच्या निवडणुकींच्या व्यासपीठावरूनही ते सोपल यांचे समर्थन आणि कौतुक करू लागले. तेव्हा सोपल यांनी एका सभेमध्ये गमतीने अब्बासभाईंकडे कटाक्ष टाकला आणि टिप्पणी केली की बरं झालं भाई माझ्याकडे आले आणि माझी त्या घाणेरड्या बोकडाच्या तावडीतून सुटका झाली. विरोधकांकडे कशा खेळकर पद्धतीने पाहिले पाहिजे आणि कोणत्याही कट्टर विरोधकाला सुद्धा कसे आपलेसे करायचे असते याचा सोपल एक आदर्श वस्तुपाठ आहेत. पण ज्यांच्या पक्षांतरांची चर्चा झाली त्यांचा उल्लेख करण्याचा हा प्रयत्न केला आहे. दुरावलेल्या सहकाऱ्यांवर कधीही फार वाभाडे काढणारी जाहीर टीका सोपल यांनी कधीच केली नाही आणि त्याचं अवास्तव भांडवलही किंवा त्यांना महत्त्वही कधी वाढवलं नाही.
पण जिथे कोंडी करणं शक्य आहे तिथे कोंडी करण्यात सोपल कधी मागे हटत नाहीत, हे देखील खरं आहे. सोपल यांनी मिळवलेला विधानसभा निवडणुकीतला विजय आणि त्यातून निर्माण झालेला जनाधार आगामी निवडणुकांमध्ये कायम राहतो की त्यांचे प्रतिस्पर्धी राऊत या वाढलेल्या लोकाश्रयाला धक्का देतात, याची बार्शीकरांना उत्सुकता आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share and comment.